नमस्कार मंडळी, Marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण नेहमी माळेगाव यात्रेचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025ची ही यात्रा कशा प्रकारे भरली होती, येथे किती मोठ्या प्रमाणात स्टॉल आले होते, तसेच येथील भव्य असलेले पशु प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, त्यानंतर देवस्वारी, पालखी सोहळा आणि येथे आलेले सर्व प्राणी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओला न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माळेगाव यात्रा ही घर बसल्या अनुभव घ्या. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. माळेगावमध्ये सुरुवातीला ही भव्य कमान दिसते आणि त्यानंतर इकडे मंदिर आहे. तर सर्वात प्रथम आपण देवाचे दर्शन करणार आहोत आणि या मंदिराची आख्यायिका काय आहे ते जाणून घेणार आहोत.
इथं पहिले असं इथं दंडकारण्य असल्यानं होतं जंगल, असा सगळा संपूर्ण रानात असा जंगलच होता. पण इथं कसं काय, इथं व्यापारी कुणी याचे तिकडे जायचे, म्हणून अचानक त्या व्यापाऱ्याचा इथं मुक्काम पडला. काय ते व्यापार करताना काही माल आपला असायचा, मग ते इथं खंडोबानं स्वतःचं आपलं रूप बदललं महादेवानं आणि एका भिकाऱ्याच्या वेशामध्ये गेला. त्यावेळेस विचारलं त्या या व्यापाऱ्याला की तुमच्या ह्या गोण्यामध्ये का आहे, पोत्यामध्ये का आहे. मग त्या व्यापाऱ्याला वाटलं पाहिजे का तो चोर मोर आहे का बाबा, इतकं पुसाले आम्हाला चौकशी करायला, की त्यानं सरळ सांगितलं बा आमच्यापाशी काही बी नाही, ह्याच्या सगळे धोंडे भरलेले तर आम्हाला घडवायसाठी न्या जाऊ म्हणून त्या व्यापाऱ्याला सांगितलं की मग ते असणारा देवानं आपलं रूप बदललं, ते निघून गेला. मग ते सकाळ दुसरी दिवशी लगेच घंट्यानं ते उचलू लागले, उचलू लागले तर काय नुसते धोंडेच होऊन बसले. मग अनेक देवानं सांगितलं बाबा त्या धोंड्यामध्येच एक शिवलिंग आहे, चबुद्र आहे, आणि मी तुम्ही स्वतः एक वेश बदलून आलो, तुम्ही सुद्धा असताना भक्त असल्यामुळे तुम्हाला मला ओळखू आलो नाव, पण तिच्यातच खरा खंडोबा आहे, शिवलिंग आहे, आणि ते शिवलिंग आहे, ते शिवलिंग तिथं तुम्ही स्थापन करा असं त्या देवानं सांगितलं होतं. आता अनेक दुसरे ते काय सांगते तर की बाबा इथं तांदळाची व्यापारी जात होती, मग तांदळाच्या व्यापाऱ्याचा इथं मुक्काम पडा होता म्हणून मुक्काम पडा तर मग रात्रभर इथंच आपलं सीधा सामुग्री करून शिजून खाले आणि सकाळच्या परी आता पाट उजळली की आपला पसारा उचला गेले, ते उचलच ना झालं म्हणून बायला कसं उचललं झालं म्हणून असं ते उकलून बघितलं तर काय मध्ये असं शिवलिंग निघालं. मग त्यातून शिवलिंग निघाल्यावर म्हणलं अरे बापरे, म्हणलं मग तिथं देवानं दृष्टांत दिला की बाबा इथं महादेवाच्या खंडोबाच्या रूपानं मी आलेला, इथं स्थापन करा असं देवानं सांगितलेलं आहे.
आणि मग ही माळेगाव यात्रा कधीपासून भरते आपल्या इथं?
आता ही माळेगावची यात्रा आता काही 4-5 हजार वर्षापासून आहे की आम्हाला कळला तेव्हापासून आहे यात्रा, पण सदा सरासरी तर सांगतात बा 4-5 हा वर्षापासून यात्रा भरपूर भरते.
400-500 वर्ष.
हा, 400-500 वर्षापासून भरते अशी.
ती जेव्हा पालखी निघते ती पालखी अगोदर तळ्यावर जाते.
हा.
आदल्या दिवशी.
अच्छा.
पालखीच्या आदल्या दिवशी तळ्याला जाते. तिथे तळ्यामध्ये एक दिवस मुक्काम असतो पालखीचा आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी पालखी फिरते त्या दिवशी दुपारी त्याला इथे घेऊन येतात, देव पालखीमध्ये बसवतात आणि मग नंतर त्याची आरती वगैरे करून मग ते पालखी.
म्हणजे सुरुवातीला आदल्या दिवशी तळ्याच्या तिथे नेता देवाला आणि तेथे मुक्कामी राहते.
हो. हा, मग
मुक्कामी राहण्याच्या मागे काय कारण तिथे मुक्कामी राहते?
ते पहिल्यापासूनच आहे ते.
म्हणजे प्रथाच आहे जुनी तेव्हापासून.
हा, प्रथाच आहे, वर्षानुवर्षाची प्रथा आहे ती.
आणि पालखीचा मार्ग कसा असतो साधारण?
हे असं पूर्ण पूर्ण हो.
पूर्ण म्हणजे पूर्ण गावातून फिरते तळ्याच्या तिथून मग परत वापस आणल्या जाते.
हा हा, परत परत.
तर देवस्वारी आणि पालखी पूजनामध्ये हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात आणि ही सर्व जी गर्दी जमलेली आहे ते पालखीचे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. पालखी सोहळ्याच्या दिवशी भाविक नवसाच्या काठ्या आणतात. त्यानंतर पालखी सोहळ्यामध्ये वाघ्या, मुरळी, देवाचा घोडा, सुरुवातीला नाईकांची पालखी असते आणि त्यानंतर देवाची पालखी असते. आणि हा जो पालखी मार्ग आहे तो नेहमी दरवर्षी सेम असतो, ठराविक असतो.
तर या ठिकाणी पूजेसाठी लागणारा हळदी कुंकू, सर्व प्रकारचे गंडेदोरे सर्व काही मिळत आहे. आणि लेडीजसाठीचं छोटं मार्केटसुद्धा आहे या साईडला.
100 रुपये स्टार्ट रहता है ये, और इसमें जो ये बड़ा कालीन है, 12-14 की साइज में भी चलता है।
12 बाई 14 हाँ हाँ. और आपने रेट समझो दुकान के हिसाब से कैसे है?
ये दुकान के हिसाब से ऐसा कस्टमर को लगता खाली ज़्यादा दुकान होने से वही रेट मिल रहा, कम मिल रहा, लेकिन वहाँ भी वही रेट मिलता है, यहाँ भी वही रेट लगता है।
हाँ, यहाँ भी माल तो समझो क्वालिटी वही रहता,
खाली क्वालिटी सेम है, माल सेम है, तो रेट तो कम। 9, 6, 7, 4, 6 सब साइज रहते हैं इसके अंदर।
क्या क्या प्राइजेस रहते हैं उसके?
प्राइस उसके साइज के ऊपर रहता है। एक 6 बाई 9 का आता है वो 700 रुपये को आता है। उससे छोटा एक रहता है 4-6 का, वो 400 का आता है। बड़ा रहता है एक 14-12 का, वो 1700-1800 तक बैठता है। पूरा हॉल के साइज रहते हैं।
कितने दिन रहता है ये?
पूरा महीना भर चलेगा यहाँ, पूरा महीना चलेगा।
एक महीना चलेगा.
क्या रेट है
कितना बताया इसका? 2200 रुपये।
2200 रुपये, कम ज़्यादा हो जाएगा।
विचार करू नका, फक्त 10 रुपये, तिकडून 10 रुपये पैसे, 10 रुपये पाणी बॉटल. रिंगण क्रमांक 1 व 2 अनावश्यक. रिंग मध्ये जे परिचर आहे, रिंग मधल्या परिचरांना सूचना आहे, रिंग मध्ये फक्त एका जनावरासाठी एक.
हा
Mutale sir, doctor Krishna Pande sir, Lal Kandhari दोनदा गोळू, रिंगण क्रमांक 1 लाल.
नमस्कार दादा, नाव काय आपलं
नमस्कार. माणिक निवर्ती जाधव, हाशगावडी, औसा तालुका, जिल्हा लातूर.
आणि माळेगावमध्ये कधीपासून येता तुम्ही?
ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे.
हां.
आणि कशामुळे इकडे येणं होतं तुमचं?
बक्षिसापायी.
बक्षिसापायी.
हां.
तर हे कोणत्या जातीचं आहे मग आता?
देवणी.
कोणची?
देवणी देवणी.
देवणी. देवणी.
हां.
कुठल्या भागातले?
औसा तालुका.
औसा तालुका, लातूर.
हां.
नमस्कार.
माळेगाव यात्रेमध्ये कधीपासून येता आपण?
10 वर्षापासून.
10 वर्ष झाले. आणि मग या वर्षी आपण कुठले कुठले घोडे घेऊन आलो तिथं?
इथं काटेवड मारवाडा ते
काठेवाडी, मारवाडे आणि किती आणलेले आहेत सध्या आपण?
मारवाड्याला 7 घोडे.
7. नमस्कार दादा.
नमस्कार हो.
तर आपण किती वर्षापासून येता माळेगाव यात्रेत?
मी 15 वर्ष झाले.
15 वर्ष झाले.
अगोदर माझे बाप दादा वगैरे सर्व आलेले आहेत.
हां हां, तुम्ही स्वतः 15 पासून येत आहे.
मी 15 वर्षापासून येतो, स्वतः 15 वर्षापासून येतो.
आणि मग 15 वर्षापासून घोडेच घेऊन येता कसं आहे?
हा, घोडेच घेऊन येतो. माझ्याकडे 3 घोडे आहेत, इथं 2 आणलेले आहेत, घरी एक आहे.
हां हां. आणि आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रजातीचे आहे ते?
आता हे सिंध परताचीच आहे. मी घेऊन 12 वर्ष झालं.
12 वर्ष झाले.
हा, मी 2012 मध्ये घेतली. आज 1,20,000ला घेतली होती.
केवढ्याला घेतला होता? आता काय असेल याची किंमत?
आता असेल एक 3-1 लाख रुपये किंमत होईल अशी माझी एक इच्छा आहे.
हां हां.
हा,
आणि बाकी मग याची काळजी वगैरे कशी घेता?
नाही, सर्व घरी जे बी फ्रूट आहे ना, टाइमसार अनुसार देऊन टाकून देतो आम्ही असं.
हा, सगळं राहतंय त्यांना.
सगळ्या गोष्टींना हरभरा, चना वगैरे असं देऊन.
मग आपण इथं विक्रीसाठी आणले का प्रदर्शन?
नाही नाही, शोसाठी बी आले आली तर विक्री बी करू शकता आम्ही.
फक्त विक्री पण करू शकता आपण.
हा, चालेल.
माळेगाव टू नरसी.
ये सिंधी घोड़ा है, ये मेरा स्टैलियन है ये भी, या सिंधी स्टैलियन शेरू नाम है इसका भी।
सिंधी. तो ये अभी ये घोड़े का शौक मतलब पिताजी को बचपन से ही है?
जी हाँ, मेरे दादा के टाइम से हमारे पास फैमिली में।
दादा के टाइम से।
जी हाँ, बचपन से शौक है। ये रवाल का घोड़ा है, ये रवाल चाल चलता है, बहुत तेज है इसका स्पीड।
नहीं लाए हो क्या यहाँ पे?
इस बार तीन ही लाए जी हाँ, बाकी के फार्म पे घर पे ही रखे हैं।
टोटल कितने हैं अपने पास?
मेरे पास 9 घोड़े हैं करीब।
9 घोड़े.
जी हाँ,
और कभी ये यात्रा से आपने घोड़े खरीदे या नहीं खरीदे?
बिल्कुल खरीदे हैं जी हाँ, खरीदे एक बार। मेरे पास जो फीमेल है घोड़ी यहीं से लिए थे यात्रा से ही।
ओके.
नरसिंग कोमटा.
आणि दरवर्षी आता माळेगाव यात्रेला?
हा, दरवर्षी माळेगावला.
मागच्या वर्षी कसा होता भाव?
मागच्या वर्षी चांगला होता.
मग यावेळेस किती आणले होते तुम्ही?
यावेळेस आम्ही आणले होते 50.
मग आता विकलेत का आहेत बाकी?
असं आम्ही 10 ऐकले, 40 आहेत.
हे मार्केट पाहिलं. आणि मग आता जुन्या दिवसामध्ये.
जादू दाखवेल आणि जादूचा प्रोग्राम पाहणे विसरू नका. तिकीट आहे, 50 रुपये तिकीट आहे.
तर अशाच प्रकारे दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये येथे पशु प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते आणि अशीच भव्य यात्रा दरवर्षी भरते. तर यावर्षीचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.